विद्यार्थ्यांना दुबार समजू नये, त्याचबरोबर समान धोरण लागू करू नये म्हणून विद्यार्थ्यांनी वारंवार BARTI ऑफिसशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याबाबतचं निवेदन माननीय वारे सर यांना दिलेले आहे. परंतु माननीय वारे सर विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करतील अशी काही चिन्ह दिसत नाही आहेत व विद्यार्थ्यांच्या मागणीला ते अनुकूल आहेत असंही काही दिसत नाही आहेत. त्यामुळं माननीय अक्षयभाई, माननीय सुलतानभाई आणि माननीय जानवी मॅडम या तिघांनी 18, 19, 20 या तारखेपैकी सर्वानुमते एक तारीख ठरवून आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्याचबरोबर BARTIसमोर ठिय्या आंदोलनही उभा करणार आहेत. मित्रांनो, हा दुबार विषय नक्की काय आहे, हा दुबार विषय कुठपर्यंत आलेला आहे आणि 13 डिसेंबर 2024 रोजी विद्यार्थ्यांची आणि मान्य वारे सरांच्या भेटीदरम्यान काय चर्चा झाली हा सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी रविराज आणि आपण पाहत आहात HallaBol. निम्न प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना उच्च प्रशिक्षण घेता यावं यासाठी विद्यार्थ्यांनी BARTI ऑफिसकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. त्याचबरोबर BARTIचे महासंचालक माननीय वारे सर यांनाही त्यांनी निवेदन दिलं होतं. पण माननीय वारे सर हे विद्यार्थ्यांच्या मागणीला अनुकूल नसल्यामुळं विद्यार्थ्यांनी आणि माननीय अक्षयभाई, माननीय सुलतानभाई आणि माननीय जानवी मॅडम यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी तीव्र आंदोलन केलं होतं.
अरे वारे तुम एक काम करो, कुर्सी छोड़ो आराम करो. अरे वारे तुम एक काम करो, कुर्सी छोड़ो आराम करो. अरे वारे तुम एक काम करो, कुर्सी छोड़ो आराम करो.
का काढले का ना? आम्ही तुम्हाला 3 वर्ष झालं पत्र देतो.
त्यांच्याकडे चालू होण्याच्या अगोदरपासून त्यांच्या सलग 3 वर्ष ॲड येत आहेत आणि तुम्ही कुठलं समान धोरण सांगता आम्हाला? आधी कुठे पण तुम्हाला हे अधिकार दिले चुकीच्या पद्धतीने काम करण्याचे? असं चुकीच्या पद्धतीने सगळं काम करू नका. GR मध्ये उल्लेख नाही, GR पूर्वलक्षी प्रभावाने लागू करायचा अधिकार कोणी दिला?
या आंदोलनादरम्यान BARTIचे महासंचालक ऑफिसमध्ये हजर नव्हते, ते मुंबईला आहेत असं तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितलं. पोलिसांच्या मदतीनं माननीय अक्षयभाई आणि विद्यार्थ्यांनी माननीय वारे सरांशी मोबाईल कॉलद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला.
जय भीम सर. सर, या अगोदर गेल्या वर्षीपर्यंत आपण खालच्या सगळ्या निम्न परीक्षांचे जे लाभार्थी आहेत त्यांना राज्यसेवा आणि UPSC असे प्रशिक्षण देत होतो. या वर्षी आपण समान धोरणाच्या नावाखाली दलित विद्यार्थ्यांच्या वरती जो अन्याय चालू आहे त्याविरोधात आम्ही सातत्याने आपल्या भेटी घेतलेल्या आहेत, त्याविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुमच्याकडून काहीही सकारात्मक पाऊल उचललेलं नाही. तुम्ही सातत्यानं आम्हाला सांगत असता की समान धोरण आहे, समान धोरण आहे.
त्यावेळी अक्षयभाईंनी आणि विद्यार्थ्यांनी माननीय वारे सरांशी मोबाईल कॉलद्वारे संपर्क साधला, पण विद्यार्थ्यांच्या मागण्या मोबाईल कॉलद्वारे पूर्ण होतील अशी परिस्थिती तिथं दिसत नव्हती. त्यामुळं ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी माननीय वारे सर आणि विद्यार्थी यांच्यामध्ये तडजोड करून एक डेट फिक्स करण्यात आली, ती म्हणजे 10 डिसेंबर 2024 या दिवशी एक मीटिंग लावण्यात आली विद्यार्थी आणि माननीय वारे सर यांच्या दरम्यान. त्या मीटिंगमध्ये अक्षयभाईंनी असं मत मांडलं की BARTI ही ॲटोनॉमस बॉडी आहे आणि BARTIचे महासंचालक हे विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी बांधील आहेत.
आपण घेऊ शकतो अफर्मेटिव्ह डिसिजन तर घ्यावा. वेगळ्या पद्धतीनं आपण हां.
ते आमची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे तुमच्याकडे. आणि आम्हाला माहीत आहे त्याच्या अगोदर पण वारे साहेबांनी काही पण केलेलं आहे. हाँ, विद्यार्थियों के हित के उन्होंने बहुत अच्छा किए,
त्यामुळं BARTI ऑफिसने विद्यार्थ्यांच्या हितात निर्णय घ्यावे, वारे सरांनी विद्यार्थ्यांच्या हितात निर्णय घ्यावं आणि विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत या वारे सरांनी पूर्ण कराव्यात. विद्यार्थ्यांना BARTI ऑफिसकडून आस आहे. त्या दिवशी म्हणजेच 10 डिसेंबर 2024 रोजी माननीय वारे सर आणि विद्यार्थी अक्षयभाई, सुलतानभाई, जानवी मॅडम यांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये वारे सराकडून असं सांगण्यात आलं की हा विषय माझ्या हातात नाही आहे, हा विषय मंत्रिमंडळातील कॅबिनेटच्या स्तरावरील आहे. मंत्रिमंडळाचं कॅबिनेट स्थापन झाल्यानंतर हा विषय मी त्यांच्याकडे मांडतो आणि जे काय असेल ते परत निर्णय घेऊ, असं त्या माननीय वारे सराकडून सांगण्यात आलं होतं. 13 डिसेंबर 2024 रोजी विद्यार्थी आणि वारे सर यांच्यामध्ये पुन्हा एकदा भेट झाली आणि त्या भेटीदरम्यान वारे सरांनी पुन्हा तेच रिपीट केलं की हा विषय माझ्या हातात नाही आहे आणि हा विषय कॅबिनेट स्तरावरील आहे. ज्यावेळेस कॅबिनेटची बैठक बसेल त्याच्यानंतर हा विषय मी तिथं मांडतो आणि त्याच्यानंतर काय असेल ते निर्णय घेऊ आणि तोपर्यंत जे वेटिंगचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आम्ही तात्पुरतं थांबवत आहोत. खोटी कागदपत्रे सादर करून आणि त्या निवडणुकीच्या वेळी आचारसंहितेचे भंग करणाऱ्या प्रशिक्षण संस्था म्हणजेच शुभ्रारंजन IAS आणि नेक्स्ट IAS या संस्थांवर कडक कारवाई करण्यात यावी आणि यांच्या कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात यावे अशी मागणी माननीय अक्षय सरांनी मांडली होती. यावर उत्तर देताना माननीय वारे साहेबांनी असं उत्तर दिलं की ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस TRTIचे महासंचालक माननीय राजेंद्र भारूड सर यांच्याकडे होती. माननीय राजेंद्र भारूड सर यावरती चौकशी करतील आणि जे काही सविस्तर निर्णय असेल तो देतील. म्हणजेच विद्यार्थ्यांमध्ये अशी चर्चा होती की माननीय वारे साहेबांनी राजेंद्र भारूड सरांचं नाव पुढं करून ह्या विषयातून आपले हात झटकून जबाबदारी झटकून मोकळे झालेले आहेत. वेटिंगच्या लिस्टमधील असणारे विद्यार्थी त्यांचं विद्यावेतन 2 महिन्यांचं थकलं होतं. ते 2 महिन्यांचं विद्यावेतन माननीय वारे सरांनी लगेच रिलीज करावं अशी आज्ञा दिलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची ही मागणी पूर्ण झालेली आहे. खोटी कागदपत्रे सादर करून आणि आचारसंहितेचा भंग करून काही संस्था म्हणजेच शुभ्रारंजन IAS आणि नेक्स्ट IAS या संस्थांवर कारवाई करावी आणि यांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करावे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना दुबार समजू नये, समान धोरण लागू करू नये म्हणून माननीय अक्षयभाईंनी विद्यार्थ्यांच्या हितात निर्णय घेतलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी माननीय अक्षयभाई 18, 19, 20 तारखेपैकी एक तारीख विद्यार्थ्यांच्या अनुमतीत ठरवून आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्याचबरोबर माननीय अक्षयभाई आमरण उपोषणाबरोबर ठिय्या आंदोलनही उभा करणार आहेत. या आंदोलनाला विद्यार्थ्यांनी प्रचंड संख्येने साथ द्यावी आणि विद्यार्थ्यांनी या आंदोलनाला प्रचंड संख्येने उपस्थित राहावं असाही आव्हान माननीय अक्षयभाईंनी दिलेलं आहे. इतिहास साक्षीला आहे, कोणतीही गोष्ट, कोणतीही चांगली गोष्ट साध्य करायची असेल तर संघर्षाशिवाय पर्याय नाही आहे असं माननीय अक्षयभाईंनी सांगितलेलं आहे. विद्यार्थ्यांनी या आंदोलनाला मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या मागण्या योग्य आहेत आणि योग्य मागणीसाठी संघर्ष करावा लागेल असे माननीय अक्षयभाईंनी विद्यार्थ्यांना आव्हान केलेलं आहे. त्यामुळं 18, 19, 20 तारखेपैकी सर्वानुमते विद्यार्थ्यांनी एक तारीख ठरवावी आणि त्या तारखेला आमरण उपोषणाला विद्यार्थ्यांबरोबर अक्षयभाई बसणार आहेत आणि त्या दिवशी ठिय्या आंदोलनही उभा केले जाणार आहे. त्यामुळं या आंदोलनाला विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि आंदोलन विद्यार्थ्यांच्या योग्य मागणीसाठी चाललेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या आंदोलनाला मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, लढावं, जिंकावं. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.